नमस्कार, मी सुजाता, माझं आयपण ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान मुलांसाठीच्या इंडोर ऍक्टिव्हिटीज, म्हणजे 1.5 वर्षाच्या बाळापासून तर 2, 2.5, 3 वर्षाच्या बाळापर्यंत आपण कोणत्या इंडोर ऍक्टिव्हिटीज करू शकतो हे आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. काय होतं, सध्या पाऊस खूप सुरू आहे, म्हणजे पावसाचं प्रमाण हे कमी जास्त होतं आहे. कधी 2 दिवस पाऊस पडतो, कधी 1 दिवस पडतो आणि जर पाऊस जास्त जास्त वाढला तर लहान मुलांना आपल्याला बाहेर घेऊन जाता येत नाही. म्हणजे जर बाळाला गार्डनला जायची सवय असेल, गार्डनला खेळायला जायची सवय असेल तर लहान मुलं संध्याकाळच्या वेळेस खूप चिडचिड करतात. दिवस कसा तरी निघून जातो, म्हणजे बाळाला आपल्याला मोबाईल किंवा टीव्ही द्यायचा नसतो, बाळाला स्क्रीन टाईम द्यायचा नसतो, मग दिवस कसा तरी निघून जातो, आपण आपल्या कामामध्ये सामील करून घेतो किंवा मग त्याच्या खेळणी असेल, सायकल असेल, हे दिवस कसा तरी निघून जातो. म्हणजे 4 ते 5, 6ची वेळ असते की दररोज आपण बाळाला गार्डनमध्ये खेळायला घेऊन जातो, परंतु अचानक पाऊस आला, 2 दिवस 4 दिवस झाले पाऊस आला की लहान मुलं संध्याकाळच्या वेळेस खूप चिडचिड करतात, बाहेर चला म्हणतात आणि मग ही चिडचिड बंद करण्यासाठी आपण टीव्ही किंवा मग बाळाला मोबाईल लावून देतो. तर टीव्ही किंवा मोबाईल न लावून देता अशा कोणत्या इंडोर ऍक्टिव्हिटीज करू शकतो, म्हणजे खेळणी व्यतिरिक्त जे बाळ त्याच्या खेळणी खेळत असतं त्याच्या व्यतिरिक्त अशा कोणत्या इंडोर ऍक्टिव्हिटीज करू शकतो जेणेकरून बाळाला बोर होणार नाही आणि ह्याच ऍक्टिव्हिटीमध्ये बाळ खूप एन्जॉय करेल. अशा ऍक्टिव्हिटीज मी माझ्या बाळाबरोबर करते. माझी आता 2 वर्षाची मुलगी आहे, तिच्याबरोबर मी अशा ऍक्टिव्हिटीज करते. ह्याच ऍक्टिव्हिटीज आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती मी माझी आता 2 वर्षाची मुलगी आहे तिच्याबरोबरचा एक्सपिरियन्स चॅनलवरती शेअर करत असते. बेबी ऍक्टिव्हिटीज असतील, बेबी रेसिपी असतील किंवा मग बेबी अदर स्टोरीज असेल, मी वेगवेगळ्या तिला स्टोरीज रात्रीच्या झोपाच्या टायमिंगला तिला वेगवेगळ्या स्टोरीज सांगत असते. अशा स्टोरीज असेल हे मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला व्ह्यूज येतात पण कुणी सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जर माझा नवीन कोणता व्हिडिओ आला तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ॲक्टिव्हिटी नंबर 1 ही पहिली ॲक्टिव्हिटी आहे. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. घरात जर तुमच्याकडे चिकट टेप असेल तर अशा कुठंतरी चिकट टेप लटकवायचा. म्हणजे जर खुर्ची असेल, टेबल असेल तर खुर्ची टेबलला अशा प्रकारे दोरीसारखा चिकट टेप लटकवायचा आणि त्याच्याने बाळाला आपण काही असे बॉल असेल तर ते चिटकून दाखवायचे. जर घरामध्ये बॉल नसेल तर तुम्ही रद्दी पेपर असेल किंवा मग आपल्या वह्यांची रद्दी असेल तर त्याचे कागद फाडायचे आणि त्याची गोळ्या करायच्या आणि बाळाला असं चिटकवायला द्यायच्या. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे ही. ॲक्टिव्हिटी मी माझ्या बाळाबरोबर ती जेव्हा ती 14-15 महिन्याची होती तेव्हापासून मी या ॲक्टिव्हिटी तिच्याबरोबर करते. आता ती 2 वर्षाची आहे. खूप छान त्याच्याबरोबर ती एंगेज राहते. जर पाऊस चालू असेल बाहेर, बाळं खूप चिडचिड झालेले असतील, मग मोबाईल द्या किंवा मग TV लावून द्या असं जर बोलत असेल तर मी ही ॲक्टिव्हिटी तिच्यासाठी करून देते. खूपच तिचे गेम ती खेळते आहे आणि गेम खेळता खेळता खूपच बोर झालं आहे, त्या तिच्या खेळणींबरोबर ती तिच्याच खेळणींबरोबर जर ती बोर झाली असेल तर मी अशी ॲक्टिव्हिटी नक्की तिला आठवड्यातून 2-3 दिवस किंवा मग स्वयंपाक करत असेल किंवा मग कुठं काही काम करायचं असेल मला इम्पॉर्टंट, तर मी ही ॲक्टिव्हिटी नक्की तिला करायला देते. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. लहान मुलं याच्याबरोबर खूप एंगेज राहतात. अशा प्रकारची मी बॉल पण तिच्यासाठी मागवलेले आहे. रंगीबिरंगी बॉल असेल, बॉल लावणं, सगळे कागद लावणं, हे पहिल्यांदा आपण बाळाला फक्त चिटकून दाखवायचं. बाळ याच्याबरोबर भरपूर वेळ एंगेज राहतं, भरपूर वेळ ही ॲक्टिव्हिटी करतं. ही पूर्ण झाल्यावरती मला सांगते पण का मम्मा हे मी सगळं लावलं. अशी प्रकारची ॲक्टिव्हिटी पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. आता दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे हे अशा प्रकारचे ब्लॉक आहेत माझ्याकडं. मी ब्लॉक गेम म्हणून एक चॅनेलवरती एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यावरती हे ब्लॉक आहे. याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते अशा प्रकारे लावायचे आणि अशा प्रकारे रेषा रेषा लावल्यानंतर बाळाला उड्या मारायला लावायचे. मेन म्हणजे लहान बाळांना उड्या मारायला खूप आवडतात आणि उड्या मारायला लावल्यामुळं बाळ खूप एंगेज राहतात त्याच्याबरोबर. हा खूप छान गेम आहे. हा गेम पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. मेन म्हणजे जर तुमच्याकडे असे ब्लॉक नसेल तर आपल्याकडं रंगीबिरंगी चिकट टेप असतो, जे वायर वगैरे जोडण्यासाठी आपण तो चिकट टेप आणतो, तशा प्रकारचा चिकट टेप आणून अशा प्रकारचे त्याच्या रेषा आखडायच्या आणि बाळाला अशा प्रकारचे उड्या मारायला लावायच्या. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. ही ॲक्टिव्हिटी पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे ही अशा प्रकारचे माझ्याकडं एक मणी होते, म्हणजे तिची पाटी होती मण्यांची आणि ते मणी सगळे निघालेले होते. तर हा गेम मेन म्हणजे हा तिनेच तयार केलेला. आमच्याकडं अशा मी मागच्या काही व्हिडिओमध्ये गेम सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये काही बॉम्ब सांगितलेले आहे. अशा प्रकारचे लहानपणीच मी तिला बॉम्ब आणलेले. हे सॉर्ट आऊट करायचं ही ती स्वतः केलं, मी तिला सांगितलं पण नाही. जेव्हा मुलांना आपण काही क्रिएटिव्हिटी गेम देतो तर मुलं हे स्वतःच क्रिएटर बनतात. मला याच्यावरून खरंच समजलं. खूप छान आहे ही, तिचं तिचं सॉर्ट आऊट करते. याची जर तुम्हाला मनी हवी असेल तर ह्याची मणी पण ऑनलाईन भेटतात ओवण्यासाठी वगैरे, लहान बाळांना खेळण्यासाठी गेममध्ये. हे मण्यांची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही ॲक्टिव्हिटी पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. आणि बाळ कलर कोणते आहेत सॉर्ट आऊट करायचं आणि छोटे छोटे मणी असल्यामुळं भरपूर वेळ सॉर्ट आऊट करता करता भरपूर वेळ बाळ याच्याबरोबर एंगेज राहतात. ही सुद्धा ॲक्टिव्हिटी तुमच्या बाळाबरोबर तुम्ही करू शकता. अशा प्रकारचे गेम तुम्ही आणू शकता. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे हे बघा, असे यूज अँड थ्रू प्रकारचे ग्लास भेटतात. हे ग्लास मी तिच्यासाठी आणलेले, म्हणजे जर आपण पाहुण्यांना आणलेले असेल तर उरलेले असतात. हे ग्लास मी सेपरेट तिच्यासाठी खेळण्यासाठी आणलेले. हे ग्लास पण तुम्ही ह्या ग्लासबरोबर पण बाळ खूप वेळ एंगेज राहतं, खूप वेळ याच्याबरोबर ती एकमेकात घालणं, याचा बंगला करणं, खूप वेळ एंगेज राहतात. अशा प्रकारचे ग्लास घेऊन पण तुम्ही बाळाबरोबर ॲक्टिव्हिटी करू शकता. ही मी गपचूप शूट केलेला व्हिडिओ आहे. हा तिला माहीत नाही मी शूट करते ते, कारण की मोबाईल दिसला की लगेच ती मोबाईल मागते, म्हणून गपचूप शूट केला आहे मी हा व्हिडिओ. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. ग्लासबरोबर यूज अँड थ्रूचे ग्लास असतात, ही आणून पण तुम्ही बाळाबरोबर ही ॲक्टिव्हिटी करू शकता.
दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणता येणार नाही, पण हा दुसरा एक गेम आहे, तो म्हणजे बॅट बॉलचा. बॅट बॉल हे लहान मुलांना सगळ्यांना आवडतं. मुलगा असेल, मुलगी असेल, बॅट बॉल हा खूप चांगला गेम आहे. जर तुम्हाला तुमच्या बाळाबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे किंवा मग बाळ जर खूप गार्डनला जातं आहे दररोज, खूप बोर झालं आहे, घरामध्ये खूप बोर झालं आहे, तर अशा प्रकारचा गेम हा तुम्ही बाळाबरोबर खेळू शकता. बॅट बॉलचा खूप मस्त गेम आहे. मी हा अगदी गेम ती 13-14 महिन्याची होती तेव्हापासनं, म्हणजे एक वर्ष ती जेव्हा 13-14 महिन्याची होती तेव्हापासून मी हा गेम तिच्याबरोबर खेळते. तर आता ती 2 वर्षाची आहे. अगदी ती इतका छान पद्धतीने खेळते की ती कधीच बोर होत नाही बॅट बॉलला. कधी काही बोर झाला तर आम्ही बॅट बॉल खेळतो. मेन म्हणजे याच्याबरोबर काय होतं, आपण फक्त बसून राहायचं आणि बॉल फेकायचा. बाळ मुलं बॉल आणून पण देतात आणि खेळतात पण. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. लहान मुलांबरोबर बॅट बॉल जर टाईम स्पेंड करायचा असेल तर तुम्ही बॅट बॉल लहान बाळाबरोबर खेळू शकता. माझी मुलगी खूप वेळ एंगेज राहते याच्यावरती. खूप आवडतं तिला बॅट बॉल. आम्ही कुठं गावाला गेलो तरी पण मी बॅट बॉल बरोबर घेऊन जाते, कारण की काही बोर झालं तर ती ती छान गेम खेळते. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे आहे ही अशा प्रकारचा माझ्याकडे मॅट आहे. जेव्हा ती लहान होती, 4-5 महिन्याची होती, त्यावेळेसच मी ही मॅट तिच्यासाठी आणलेली. याच्यावरती ती भरपूर वेळ खेळायची. लहानपणीच नाही तर मोठ्यापणी पण ही मॅट खूप यूज होते. अशा प्रकारची ABCD असेल तर ABCD कुठं आहे, ए कुठं आहे, बी कुठं आहे, सी कुठं आहे, अशा पद्धतीने मी तिला सांगते आणि मग ती त्याच्यावरती उड्या मारते. लहान मुलांना उड्या मारायला खूप आवडतात. आपण फक्त एकदा उडी मारून दाखवायची का पिऊ, मी तिला म्हणते पिऊ बघ हा ए आहे, हा बी आहे, त्या बीवर सीवर उडी मारून दाखवायची की बाळ लगेच उडी मारायला शिकतात. हा फक्त मी बसून राहिले आणि तिला सांगितलं बी कुठं आहे, सी कुठं आहे. ही पण खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. ही ॲक्टिव्हिटी पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. काय करायचं, पहिल्यांदा फक्त जेव्हा बाळ 13-14 महिन्याचं असतं त्यावेळेस फक्त बाळाला वस्तू विचारायच्या, म्हणजे लेमन कुठं आहे, ॲपल कुठं आहे किंवा कार कुठं आहे, कारण की बाळ ह्या वस्तू ओळखतं. मग त्याच्यानंतर जेव्हा वस्तूंची ओळख होती मग त्यावेळेस तुम्ही अक्षरांची ABCDची ओळख करून देऊ शकता. ही ABCD ती 14-15 महिन्याची होती त्यावेळेस शिकलेली, तेव्हापासून मी हा गेम खेळते. कधीही बोर झाला की मॅट काढा आणि समोर ठेवा आणि बाळ ती लगेच त्याच्याबरोबर एंगेज राहते. दुसरा गेम म्हणजे गेम नाही हा, म्हणजे पिक्चर्स आहे, पेंटिंग आहे. काही पेंटिंगचे कलर्स असतात आपले, तेल खडू असतील किंवा मग पेन्सिल असतील, कलर पेन्सिल असतील. ही तिला खेळायला दिलं नाही, तिच्या जर खेळणी मी तिच्यासमोर दिलं ना, ती स्वतःच क्रिएटर बनते. मी काय तिला म्हणत नाही की हे असं कर, ही स्वतः तिने असे लावलेत वेगवेगळ्या प्रकारचे एका लाईनीत लावले आणि मग बोर झाले का मग तिच्याबरोबर समोर ती पेंटिंगचं पुस्तक ठेवायचं, बुक ठेवायचं की लगेच पेंटिंग करते, तिच्या तिच्या मनाने पेंटिंग करते. लहान मुलांना कलर हे खूप आवडतात. अशा प्रकारचे कलर आणून लहान मुलांना तुम्ही याच्याबरोबर भरपूर वेळ एंगेज ठेवू शकता.
त्याच्यावरती मग मी वेगवेगळ्या प्रकारचे जेव्हा तिला कलर देते तर मग चांदूमामा असेल, मग कुठं ढग असतील, असं मग ब्ल्यू कलर आहे ढगचा, चांदूमामाचा मग येल्लो म्हणजे व्हाईट कलर आहे, असं मी तिला शिकवते. त्याने काय होतं, लहान बाळांना लिहिण्याची पण म्हणजे लिहिण्याची पण प्रॅक्टिस होते. पहिल्यांदा ती हे पकडत नव्हती हातामध्ये, पण जेव्हा 17-18 महिन्याची झाली तर अशा प्रकारे ते पूर्ण आता ती पूर्ण शिकले. फक्त तिच्यासमोर ठेवायचं तर भरपूर वेळ आणि छान कलरिंग करते. आता दुसरी ॲक्टिव्हिटी आहे, मी ही ऑनलाईन बघितलेली म्हणजे इंस्टाग्रामवरती की अशा प्रकारचे शीट्स भेटतात ऑनलाईन. तर हे मी शीट्स काय ऑनलाईन वगैरे मागवलेले नाही आहेत, हे शीट आहे ते मी स्वतः तयार केले आहे वर्डमध्ये. मग त्याच्यामध्ये ती सगळ्या प्रकारचे फ्रूट्स ओळखते, मग कार असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असेल, ते एकमेकांना अशा जोड्या लावायच्या. याने काय होतं, बाळं ही वस्तू ओळखायला शिकतातच, परंतु पेन पण हातात धरायला शिकतात. ॲक्च्युली मी ऑनलाईन ही जेव्हा बाळ 1.5 वर्षाचं असतं त्यावेळेसच तुम्ही हे इंट्रोड्यूस करा असं म्हणतात. मी हे तिला 1.5 वर्षाची असतानाच इंट्रोड्यूस केलेलं, परंतु ती त्यावेळेस ती खेळायची नाही, म्हणजे तिला ते समजायचं नाही. परंतु जेव्हा ती 18-19 महिन्याची झाली तर त्यावेळेस ती छान त्याच्याबरोबर एंगेज राहायची. मी तिला सांगायचे की लायन टू लायन लाव, एलिफंट टू एलिफंट लाव, तर भरपूर सगळ्या कलरचे कलर घेणार आणि पूर्ण ते लावणार, भरपूर वेळ एंगेज राहतात. अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. हे शीट असेल तर तुम्हीच वर्डमध्ये शीट बनवण्याचे झेरॉक्स आणा आणि बाळाला हे खेळायला द्या. मी कुठे ऑनलाईन वगैरे मागवलेले नाही, हे मी स्वतः तयार केलेले आहे आणि स्वतः तिला हे मी खेळायला द्यायचे. अशी ॲक्टिव्हिटी पण तुम्ही बाळाबरोबर करू शकता. अशा प्रकारचे ब्लॉक गेम पण आहे. ब्लॉक गेमवरती मी पूर्ण ॲक्टिव्हिटी माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. हे ब्लॉक जर तुम्हाला ऑनलाईन हवे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा गेम पण खूप छान आहे, हा पण तुमच्या बाळाबरोबर तुम्ही करू शकता. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे कपडे वाळत घालणं. ही ॲक्टिव्हिटी जरूर आपल्या बाळाबरोबर करा. माझी मुलगी ही 11-12 महिन्याची असल्यापासून ही ॲक्टिव्हिटी ती करते. म्हणजे जर मी कपडे वाळत म्हणजे घेतले, ती लगेच म्हणते मामा मला दे कपडे घालायला वाळत. तर अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी आपल्या घरकामात लहान बाळाला सामील करून द्या, त्यांना तो गेम वाटतो आणि मेन म्हणजे यांची खूप ब्रेन डेव्हलपमेंट होते. अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी पण तुम्ही बाळाबरोबर करू शकता.
कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच ॲक्टिव्हिटीजसाठी, अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणी नवीन आईबाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.